Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटीमध्ये तीव्र पाणी टंचाई सुरू असल्यानं येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. ही पाणी टंचाई दूर करून स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटीचा पाणी प्रश्न आयुक्तांनी दूर करावा, अन्यथा महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा माननीय नगरसेविका सारिकाताई बोऱ्हाडे यांनी आयुक्तांना दिला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मोशी येथील बोराडेवाडी भागातील महानगरपालिकेच्या या प्रकल्पात चौदा मजली सहा A B C D E F अशा इमारती असून एकूण बाराशे अठ्ठ्याऐंशी सदनिका आहेत. बाराशे अठ्ठ्याऐंशी घर असून चार ते पाच हजार लोकवस्ती येथे आहे. राहायला आल्यापासून रोज कुठल्या तरी नवीन समस्येला सामोरे जावं लागत आहे. समस्येशी निगडीत लोकांना वारंवार सांगूनही कुठल्याही समस्येचे निवारण होत नाही. त्याचप्रमाणे पाणी टंचाईचा प्रश्नही वाढत चालला आहे. तीन चार महिन्यांपासून पाणी टंचाईची समस्या खूप भीषण झाली आहे. आपण एका व्यक्तीला एकशे पस्तीस लिटर पाणी रोज वापरण्यासाठी पकडलं तरी घरामध्ये चार लोक समजून एका घराला पाचशे चाळीस लिटर पाणी लागते. पाचशे चाळीसच्या हिशोबाने दोनशे सोळा फ्लॅटना म्हणजेच आपल्याला एका बिल्डिंगला एका दिवसासाठी एक लाख सोळा हजार सहाशे चाळीस लिटर पाण्याची गरज आहे आणि त्यात एक दिवसाआड पाणी येते म्हणजे एका दिवसाला एका बिल्डिंगला दोन लाख तेहतीस हजार दोनशे ऐंशी लिटर पाण्याची गरज आहे. पण सध्याचा पाणी पुरवठा पाहता दोन दिवसाला सत्तर हजार लिटर पाणी येत आहे, म्हणजेच दिवसाला पस्तीस हजार लिटर पाणी पुरवावे लागत आहे. एका कुटुंबाला एका दिवसाला एकशे चाळीस लिटर पाणी मिळतं. एका दिवसाला अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एक्कावन्न लिटर पाण्याचा तुटवडा भासत आहे. मग कसं काय पाणी पुरणार? त्यामुळे येथील रहिवाशांना पिण्यासाठी वापरण्यासाठी चक्क टँकरने पाणी मागवावं लागत आहे. पाणी प्रश्न एवढा गंभीर होत चालला आहे की चक्क नागरिकांना कामधंदा सोडून बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांकडून पैसे जमा करून टँकरचे पाणी भरावे लागते. त्यामुळे स्वतः आयुक्त साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालणं आवश्यक असून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनंती के येथील नागरिकांनी माजी नगरसेविका सारिकाताई बोऱ्हाडे यांच्याकडे केली असता त्यांनी या सर्व परिसराचा आढावा घेऊन संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून नवीन पाईपलाईनची मागणी करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा आणि पाईपलाईन टाकल्यानंतर दोन लाख पन्नास हजार लिटर प्रति बिल्डिंग या मानकाप्रमाणे पाणी पुरवठा करण्यात यावा, अन्यथा माननीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढू असा इशारा त्यांनी आयुक्तांना दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते नितीन बोऱ्हाडे तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपण पाहूया स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीतील रहिवाशांच्या प्रतिक्रिया, जे या समस्यांना रोज सामोरे जातात आणि त्यानंतर माननीय नगरसेविका सारिकाताई बोऱ्हाडे काय म्हणाल्यात ते.
ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या अ, अ, रहिवासी आहोत. आज चार महिन्यापासून आम्ही इथं राहायला आलो आहे. आमच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अ, खूपच अ, बिकट आहे आणि आज चार दिवस झाले तर पाणीच नाही. आणि याच्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आमच्या अ, म्हणजे अ, या- या प्रभागाची अ, नगरसेवक अ, सारिकाताई बोर अ, बोराडे या आज उपस्थित होत्या आणि अ, त्यांनी आम्हाला च- एक तीन दिवसात नवीन लाईन टाकून पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा अ, शब्द दिला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ते आमच्या महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात, म्हणून आम्हाला गे- खात्री आहे की हा प्रॉब्लेम आमचा शंभर टक्के सॉल्व्ह होईल. आणि आम्ही त्यांना एवढंही सांगितले, तुम्ही तीन दिवस देता, आम्हाला आठ दिवसात का होईना पण पाण्याचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झाला पाहिजे आणि होईल अशी आम्ही अपेक्षा करतो, आ- आशा बाळगतो आणि सर्वांनी मिळून त्यांचं एकदा आभार मानावं एवढीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सारिका नगरसेवक सारिकाताई बोराटे इथं आलेल्या होत्या. अं, बऱ्याच दिवसापासून आमचा पाण्याचा समस्या चालू होती, तर त्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही तुम्हाला तीन दिवसाच्या आत तुम्हाला पाण्याचे सॉल्व करू, नाही का, प्रॉब्लेम सॉल्व करू, हे असे आम्हाला शब्द दिला त्यांनी. त्यांचा आम्ही आभार मानतो.
आज आमच्या इथे नगरसेविका सारिकाताई बोराडे आलत्या. त्यांनी आमचा पाण्याचा प्रॉब्लेम समजून घेतला. तो आम्ही आठ दिवसात करून देऊ अशा त्या बोललेले आहेत. महेश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ते होऊन जाईल. पण सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम आहे की आज आम्ही इथं चार महिने झालं राहायला आलोय आणि पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की वापरायला सुद्धा पाणी नाही, पिण्याला सुद्धा पाणी नाही. पण त्या म्हणाले आहेत की तुम्हाला तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करून देऊ. त्यां- त्याबद्दल त्यांचे आभार आणि धन्यवाद.
समस्या आहेत लोकांच्या आणि हे सर्व पाहता तुमच्या काय लक्षात आलं आणि या पाण्यासाठी तुम्ही पुढे काय करू शकता?
फर्स्ट विजिट जेव्हा कमिशनर सरांच्या इथे झाले तेव्हाच सांगितलं होतं की हँडओव्हर करण्याच्या आधीच तुम्ही पाण्याचं नियोजन करा आणि मग हँडओव्हर करा. आज इथे एवढे पाच हजार लोक आहेत, पाण्याची समस्या यांना आज तर कसलंच पाणी नाही आहे, त्यांना प्यायला सुद्धा पाणी नाही आहे. आज वरनं शटडाऊन पण आहे, तर आम्ही बोराडेवाडीवरून एक दुसरं अल्टरनेट सोर्स देणार आहोत त्यांना कनेक्शन पाण्याचं. पण जर तरीही तेही नाही रिझॉल्व्ह झालं तर आम्ही एक आवाहन करते सगळ्यांना की आम्ही कमिशनरांच्या ऑफिसमध्ये जाणार आहोत आंदोलन करण्यासाठी.
आता तुम्ही कनेक्शन देताय, पण तुम्हाला काय वाटतं, खरंच त्यातून प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊ शकतो का आणि किती लवकरात लवकर आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल?
हां, तरी आठवडा जाईन. बोराडेवाडीवरून आपण यांना अल्टरनेट सोलर म्हणजे तिकडून पण पाणी चालू करू आपण बोराडेवाडीवरून, तरच सॉल्व्ह होऊ शकतो. नाही तर इकडून, कारण एक बिल्डिंगला ॲडजस्ट करायचं असेल तर दुसरीकडे परत आम्हाला प्रॉब्लेम होणार आणि सर्व लोक प्रभागातले आम्हाला सारखेच लोक आहेत, तर सर्वांना पाणी नियोजन झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांकडे आणि आमदार महेशदादा लांडगे यांच्यासोबत एक मिटिंग घेऊन हा पुढचा प्रश्न मार्गी लावू. ठीक.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.